जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? ते मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं मी रंजना लाडे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी दोन प्रकारची मेथीची भाजी, म्हणजे व्हेज आणि नॉन व्हेज. तर तुमच्या घरात पण आहे का व्हेज नॉन व्हेज? तर चला इथे आता मी पहिले व्हेज बनवते मेथीची भाजी. त्यासाठी मी ते वाटण केले, शेंगदाण्याचं कूट, जिरं, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसूण याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडं तेल घातले 1-1.5 पळी आणि आता हे जे वाटण केले ते आता आपण घालून घेऊया. वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे आपल्याला. एखादा मिनटं तरी हे वाटण असं मस्त आपल्याला तळून घ्यायचं, त्याचा कच्चापणा सर्व काढून घ्यायचा आहे. तर इथे मस्त आपलं वाटण परतवलं गेलेलं आहे. आता आपण ही धुतलेली मेथीची भाजी घालून घेऊया. तर माझ्या लहान मुलाला ही खूप आवडते अशी मेथीची भाजी बनवलेली आणि आमच्या इकडे असं भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर ही अशी मेथीची भाजी खातात. तर मेथीची भाजी पण आता आपण त्या वाटणा मसाल्यांमध्ये अशी परतून घेऊया वाटणामध्ये. आता मिक्सरला लागलेलं होतं, त्यात पाणी घालून मी टाकलेलं आहे. तर इथे आता आपल्याला पाणी घालायचं आहे अजून एखादा ग्लास, कारण ही 2 जणांची भाजी आहे आणि ही पातळ रस्सा मी बनवणार आहे, पातळ भाजी मेथीची. तर शेंगदाण्याच्या कुटाबरोबर ही भाजी खूपच छान लागते. चवीनुसार मीठ आणि मी अर्धा चमचा हळद घातले, हळदीने छान कलर येणार आहे. तर तुमच्या पण घरी असे नॉन व्हेज व्हेज आहेत का? तर माझा लहान मुलगा खात नाही, त्याच्यामुळं बनवावे लागते. आणि आता इथं पाहू शकता 5 मिनटं मस्त भाजी ही आपली उकळून झालेली आहे आणि तयार झालेली आहे भाजी. तर चला आता सोबत भाकरीसुद्धा आपण करून घेऊया. तर इथे बाजरीची भाकर आमच्याकडे जास्त चालते, तर बाजरीच्या भाकरी मेथीची भाजीबरोबर खूप छान लागतात. तर आता आपण दुसरी भाजी बघूया मेथीची. त्याच्यामध्ये मी इथे बोंबील घालणार आहे, सुके बोंबील. तर सुके बोंबील घालून एकदा तरी ही भाजी बनवा, खूप टेस्टी लागते आणि खायला खूप छान. तर इथे लसूण घेतले आहेत, बोंबलाचे तुकडे करून घेतलेले आहेत, लसणाचे पण मी इथे तुकडे करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो चला, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता आपण बोंबलाचे तुकडे घालून घेऊया.
आणि लसूण घालून घेऊया. तर इथे छान परतून घेऊया. तर मैत्रिणीनं, इथे मी हिरव्या मिरच्याच कापून घेतल्या नाहीत, तर खूपच गंमत झाली. बोंबील पण तळून झाले, सर्व झाल्याने हिरव्या मिरच्याच कापायच्या राहून गेल्या. तर गॅस बंद करून मी हिरव्या मिरच्या धुवून मस्त कापून घेतल्यात आणि खूपच आम्हाला हसू आलं होतं. तर पाहू शकता तुम्ही इथे आता गॅस परत मी केला आणि हिरव्या मिरच्या इथे घालून घेतल्यात आणि सर्व आता परत एकदा मस्त हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि बोंबील पण खूप कुरकुरीत मस्त असे आपले फ्राय झाले बघा, पाहू शकता. लसूण पण छान झालेत आणि आता हिरव्या मिरच्या पण छानपैकी आपण तळून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. तर माझ्या अशा बाबतीत झालं की हिरव्या मिरच्याच टाकायच्या राहून गेल्या, होऊन जातं कधी कधी असं. तर त्याच्यानंतर आता मस्त आपलं मिरच्या वगैरे सगळं मस्त छानपैकी तळून झालेलं आहे. कारण थोडा वेळच लागला, कारण मिरच्या मी नंतर कापल्या. आता सर्व तळून झाल्यानंतर मेथीची भाजी घालून घेतले. आता थोडं लसूण हे सॉरी थोडं मीठ घातले, कारण बोंबलाला पण मीठ आता म्हणून थोडंसंच नेमकंच मीठ आपल्याला घालायचं आहे. आता भाजी अशी परतून घेऊया आणि ही वाफेवरच भाजी बनवणार आहे मी, पाणी न घालता. तर ही भाजी अशी बनवाल तर खूप तोंडाला पण छान चव येईल. आणि आता त्याच्याच पाण्यामध्ये ही भाजी मी अशी शिजवून घेणार आहे आणि झाकण ठेवायचं नाही, अशीच ही भाजी आपल्याला होऊ द्यायची आहे. तर 5-1 मिनटं ही भाजी अशीच आपल्याला होऊ द्यायची आहे. तर बघा, आपलं जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ह्या भाजीला जर झाकण ठेवलं तर ही भाजी कडू होते, म्हणून झाकण नाही ठेवायचं. तर बघा, ही आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. तर खायला खूप छान लागते. तर तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.